नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व स्वामी समर्थ ई-लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा. काय पाहणार आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा, कुशल प्रशासक आणि आदर्श राजा होते. त्यांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य हे केवळ एक राज्य नव्हते, तर स्वाभिमान, स्वातंत्र्य आणि न्याय यांचे प्रतीक होते. त्यांच्या शौर्यगाथेने आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात प्रेरणा निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव राजमाता जिजाऊ होते. जिजाऊ मातेने लहानपणापासूनच शिवाजी महाराजांवर रामायण, महाभारत आणि संतांच्या कथा यांचे संस्कार केले. त्यामुळे त्यांच्यामध्ये धर्म, नीती, शौर्य आणि स्वराज्याची भावना निर्माण झाली. लहान वयातच शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्धार केला. त्या काळात महाराष्ट्रात मुघल, आदिलशाही आणि निजामशाही यांचे वर्चस्व होते. सामान्य जनता अन्याय, जुलूम आणि करांच्या ओझ्याखाली दबलेली होती. अशा परिस्थितीत शिवाजी महाराज जनतेसाठी आशेचा किरण ठरले. महाराजांनी मावळ प्रदेशातील तरुणांना एकत्र करून स्वराज्याच्या कार्याला सुरुवात केली. त्यांच्या सैन्यात शिस्त, एकता आणि देशप्रेम होते. त्यांनी गनिमी काव्याची युद्ध पद्धती वापरून मोठ्या शत्रूंना पराभूत केले. कमी सैन्य असूनही शत्रूवर अचानक हल्ले करून विजय मिळवणे ही त्यांची खास शैली होती. शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथेतील एक अत्यंत प्रसिद्ध घटना म्हणजे अफजल खानवध. आदिलशहाने अफजल खानाला शिवाजी महाराजांना मारण्यासाठी पाठवले. प्रतापगडावर झालेल्या भेटीत अफजल खानाने कपटाने महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. पण शिवाजी महाराजांनी धैर्य, चातुर्य आणि प्रसंगावधान दाखवत त्याचा वध केला. या घटनेने महाराजांचे शौर्य संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाले. महाराजांनी अनेक किल्ले जिंकले आणि बांधले. किल्ले हे त्यांच्या स्वराज्याचे आधारस्तंभ होते. राजगड, तोरणा, सिंहगड, प्रतापगड, रायगड असे अनेक किल्ले त्यांच्या पराक्रमाची साक्ष देतात. रायगड हा त्यांच्या राज्याची राजधानी होती.
1674 साली रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. हा क्षण मराठ्यांसाठी अभिमानाचा होता. राज्याभिषेकानंतर त्यांनी न्याय व सुव्यवस्थित प्रशासन उभारले. त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले आणि प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र मंत्री नेमले. शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, तर ते एक उत्तम प्रशासकही होते. त्यांनी शेतकऱ्यांचे संरक्षण केले, योग्य कर पद्धती राबवली आणि जनतेवर अन्याय होऊ दिला नाही. स्त्रियांचा सन्मान राखणे, धार्मिक स्थळांचे रक्षण करणे, सर्व धर्मांबद्दल आदर ठेवणे ही त्यांची महत्वाची वैशिष्ट्ये होती. मुघल सम्राट औरंगजेबाशी झालेला संघर्ष महाराजांच्या शौर्याचे उत्तम उदाहरण आहे. आग्र्याहून केलेली सुटका ही त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि धैर्याची साक्ष आहे. शत्रूच्या कडेकोट पहाऱ्यातून निसटणे हे सोपे नव्हते, पण शिवाजी महाराजांनी ते करून दाखवले. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन म्हणजे धैर्य, कर्तव्यनिष्ठा आणि स्वराज्यासाठीचे बलिदान ही प्रेरणादायी कथा आहे. 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी देह ठेवला, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही अमर आहेत. आजही शिवाजी महाराजांचे नाव घेताच प्रत्येकाच्या मनात अभिमान आणि ऊर्जा निर्माण होते. त्यांनी दाखवलेला स्वराज्याचा मार्ग आजच्या पिढीसाठी आदर्श आहे. त्यांची शौर्यगाथा आपल्याला सत्य, न्याय आणि स्वातंत्र्यासाठी सदैव उभे राहण्याची प्रेरणा देतो. जय भवानी, जय शिवाजी. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा हा निबंध संपलेला आहे. तुम्हाला हा निबंध आवडला का? हा निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.